क्विक हील फाउंडेशन या जागतिक सायबर सुरक्षा सोल्युशन प्रदाता क्विक हील टेक्नॉलॉजीज लिमिटेडच्या सी एस आर शाखेनं पुण्यामध्ये सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा पर्वाचं आयोजन केलंय. या समारोहामध्ये शैक्षणिक संस्था, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या उल्लेखनीय प्रयत्नांना प्रशंसित करण्यात आलं, ज्यांनी त्यांचा प्रमुख उपक्रम सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा यामध्ये सहभाग घेतला. क्विक हील फाउंडेशनच्या अध्यक्षा श्रीमती अनुपमा काटकर, जळगाव येथील कवयित्री बहिणाबाई चौधरी, नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीचे कुलगुरू प्रोफेसर व्ही एल महेश्वरी तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर युनिव्हर्सिटीचे कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर प्रकाश ए महानवार, महाराष्ट्र सायबरचे पोलीस अधीक्षक श्री संजय शिंत्रे आणि एकोणतीस सहभागी संस्थांमधील शिक्षणतज्ज्ञ या कार्यक्रमाला उपस्थित होते.
की अर्न अँड लर्न ही माध्यमातनं आप अ, आम्ही सगळ्या स्टुडंट्सला एक अवेअरनेस देण्याचं एक अपॉर्च्युनिटी देतो आणि त्या अ, त्या बदले त्यांना एक स्टायफंड म्हणून एक अ, अ, काय म्हणतात श- अ, काय अर्निंग एक फॅसिलिटी मिळते. पण मेन उद्दिष्ट आहे की स्प्रेडिंग सायबर अवेअरनेस आणि तेही लहान मुलांना, शाळेतले मुलांना, आम जनता आणि वेगवेगळ्या कम्युनिटीच्या स्ट्राटामध्ये आम्ही हे सायबर अवेअरनेसचा प्रोग्राम राबवतो. आणि ह्याच्यात आम्हाला सगळ्यात वेगळा अनुभव असा आला की ह्या मुलांना, जे स्टुडंट्स आमचे सायबर वॉरियर्स आहे, त्यांच्यामधला ट्रान्सफॉर्मेशन हे अप्रशंसनीय आहे. कारण ते जे मुलं आहेत ते त्यांचे आज लिडरशिप स्किल्स पाहाल तुम्ही, त्यांचे पब्लिक स्पीकिंग स्किल्स पाहाल आणि if you see की त्यांनी प्रॉब्लेम सॉल्विंग, म्हणजे ज्या मुलांना प्रश्न विचारायचे त्या प्रश्नाचं व्यवस्थित नीट उत्तर देणं, हे सगळ्या गोष्टी ह्या एंटायर जर्नीमध्ये ते शिकल्यात. आज ह्या ट्रान्सफॉर्मेशनचं हे बघून मला इतकं आनंद होतोय ना की it is it is amazing, it is fantastic.
Amol Udmale सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.